निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे पालखी सोहळे रविवार दिनांक 30 जूनपासून शहरात दाखल होणार आहे. 30 जून ते 1 जुलै रोजी दोन्ही पालख्या मुक्कामी राहणार आहेत. या पालखी सोहळ्यासाठी वारकरी तसेच भाविकांची मोठी गर्दी होणार असून शहरात सुमारे 5000 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. याशिवाय ठिकठिकाणी CCTV आणि वॉच टॉवरद्वारे लक्ष ठेवण्यात येणार आहे. याशिवाय गर्दीच्या ठिकाणी गुन्हे शाखेची खास पथके गस्त घालणार आहेत. श्री क्षेत्र देहू येथून जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे शुक्रवारी दिनांक 28 जून रोजी प्रस्थान होणार आहे. तर संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे शनिवारी दिनांक 29 जून रोजी प्रस्थान होणार आहे. रविवारी दिनांक 30 जून रोजी दोन्ही पालख्या पुण्यात दाखल होणार आहेत. पालखी सोहळा रविवारी आणि सोमवारी शहरामध्ये मुक्कामी असणार असून मंगळवारी पालखी सोहळा पुणे मार्गस्थ होणार आहे. नानापेठेतील श्री निवडुंग्या विठोबा मंदिर येथे श्री तुकाराम महाराज यांची पालखी मुक्कामी असणार आहे. भवानी पेठेतील विठोबा मंदिरात श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळा मुक्कामी असणार आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्ताची आखणी करण्यात आली असून सुमारे 5000 पोलिसांचा फौजफाटा शहरात बंदोबस्तासाठी तैनात राहणार आहे. रविवारी पालखीसोबत लाखो भाविक शहरात मुक्कामी असणार असून मुक्कामाच्या ठिकाणी पोलिसांकडून मोठा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. ठिकठिकाणी वॉच टॉवर, CCTV लावण्यात येणार आहे. पालख्यांचे शहरात आगमन होण्यापासून पालख्या शहराबाहेर मार्गस्थ होईपर्यंत पोलिसांकडून चोख बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आले. वाहतुकीच्या नियोजनासाठी स्वतंत्र पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.